36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 2024 लोकसभा निवडणूक होणार आहे. महाराष्ट्रातले विरोधी पक्षनेत्यांनी भाजपात प्रवेश केलाय. आगामी लोकसभा निवडणूक एकत्र लढण्यासाठी रिपब्लिकन सेनेचे सरसेनापती आनंदराज आंबेडकर यांनी अंजनगाव सुर्जीच्या नागरिकांना संबोधित केले. सर्वांनी एकत्र येण्याची काळाची गरज आहे. येणारी निवडणूक ही घातक ठरणार आहे. संविधान हे धोक्यात आहे. पांढरी गावच्या प्रवेशद्वाराची समस्या लक्षात घेता अनंतराज आंबेडकर यांनी गावाला भेट दिली आहे. नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रवेशद्वाराचा प्रश्न लवकरच मार्गी लावू. सर्वांनी गावात शांतता प्रस्थापित करावी आणि एकत्र राहावं. गेल्या काही दिवसांपासून पांढरी गावात प्रवेशद्वारावरून तणावाचं वातावरण निर्माण झालंय. परंतु प्रवेशद्वाराच्या बांधकामाची शासनाने पत्रसुद्धा दिले, परंतु प्रशासन बांधकामासाठी दिरंगाई का करत आहे असा प्रश्न आता नागरिकांना पडलाय. गावातील काही राजकीय पुढाऱ्यांनी गावात राजकारण करून प्रवेशद्वाराला विरोध केलाय. परंतु बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज आनंदराज आंबेडकरांनी लवकरच प्रवेशद्वाराची समस्या शासन दरबारी मार्गी लावू आणि गावात शांतता आणि सुव्यवस्था प्रदान करावे असं त्यांनी आमच्या न्यूज G9च्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलंय.
अध्यक्ष माननीय सरसेनापती आनंदराज आंबेडकर साहेब अंजनगाव नगरीमध्ये आलेले आहेत आणि ह्या ज्या आपल्या बहुजन समाजाचे जे काही विषय प्रश्न असतात ते प्रश्न मांडण्यासाठी ते आपल्या जिल्ह्यामध्ये आलेले आहेत. ते भारतीय बौद्ध महासभा, जागतिक भारतीय बौद्ध महासभेचं उद्घाटन करण्याकरिता अमरावतीला आले होते. त्या प्रित्यर्थ त्यांचे आम्ही अंजनगाव सुर्जी या नगरीमध्ये आज 25 फेब्रुवारी 2024ला त्यांची आयोजित सभा घेतलेली आहे. ते जे आपल्या पांढरीतलं जे प्रकरण होतं की जे पांढरीचं जे प्रकरण आहे ते की त्यांचा ग्रामपंचायतनं दोनदा ठराव दिलेले आहेत आणि ठराव दिल्यानंतर येणाऱ्या 26 जानेवारी 2024मध्ये ग्रामपंचायतनं सुद्धा ठराव दिलेला असून बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोचा तो ठराव कलेक्टर साहेबाकडे गेला, त्यांनी NOC दिलेले आहेत, कलेक्टरनं सुद्धा दिलेले आहेत, जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले आहेत.
राष्ट्रीय बौद्ध महासभा होती, मग आपल्या इकडचं कोणीच नव्हतं गेलं. नाही. काहून? हो, ते स्थानिक लेवलवर गेलते. नाही हो, राष्ट्रीय होतं ना, पूर्ण भारतातून होतं ना. मग भंतेजी होते ना भारतीय बौद्ध महासभेचे. ते भारतीय बौद्ध महासभेचे भंतेजी पार पाडत असतात. राष्ट्रीय अधिवेशन होतं ना. मग भंतेजी लोकांचं होतं ते.
तरी पण हे सर्व आपलं पांढरीचं मंडळ यांनी 14 तारीखपासून तिथं आमचं बाबासाहेब आंबेडकर हे काही कोणाचे नाही आहेत. जर बाबासाहेब आंबेडकर जर हे ओपन OBC मध्ये जर जन्माला आले असते तर त्यांचे पुतळे लावले असते. तसंच अमेरिकेचे अध्यक्ष ओबामा आपल्या देशात आले आणि त्यांनी सांगितलं असा जर हा विद्वान
एकत्र पद्धतीने एकत्र सर्व मिळून जे जे संविधानप्रेमी लोक आहेत त्या सर्वांना एकत्र घेऊन आम्ही ही निवडणूक लढवत आहोत.
बरं, अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव पांढरी तालुक्यामध्ये
थोडा जागा सोडा, जागा सोडा. तुम्ही थोडं सर लागू द्या त्यांना, ते भाविक आहेत ते.
ना बाबासाहेबासारखे बना.
घ्या घ्या घ्या, हो घ्या,
आहे की नाही? दर्शन घेणं काम आहे आमचं.
करू द्या त्यांना, करू द्या त्याला, त्याच्या मनानं करू द्या.
आणि
आमचे प्राण गेले तरी चालेल, यावर आपलं काम.
बघा, बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी हे बाबासाहेबांच्या नावासाठी जीव द्यायला तयार असतात. त्यामुळे गेटसाठी ते जीव देणं म्हणजे माझ्या दृष्टीनं म्हणजे सेवेतला अलग अनुभव आहे. त्यामुळे माझं या सर्व इतर धर्मीय लोकांना सुद्धा आव्हान आहे की बाबासाहेबांसारखा विद्वान माणसाचा आपल्या आपल्या गावामध्ये गेट बनतो, हे खरं म्हणजे स्वाभिमान आहे. आज तिथे मला येताना आमच्या इतर समाजाच्या महिला दिसल्या, ज्या बाबासाहेबांच्या गेटला विरोध करताना दिसल्या. मला त्यांना तुमच्या या यूट्यूबच्या चॅनलवरून सांगायचं आहे की आज तुम्हाला जो काही स्वाभिमान मिळाला, तुमच्यामध्ये पंतप्रधान, राष्ट्रपती, वैमानिक, डॉक्टर, इंजिनियर होतात, ते बाबासाहेबांनी संविधान आणि हिंदू कोड बिल हे जे काही बाबासाहेबांनी तयार केलं, त्यामुळे या महिला, हिंदू महिला खास करून आज एवढ्या पुढे गेलेल्या आहेत. हे त्यांनी लक्षात ठेवावं. हे बाबासाहेबांचे उपकार आहेत. नाही तर चूल आणि मूल याच्या पलीकडे कसलंही विश्व या देशामधल्या महिला नव्हतं आणि त्यामुळं बाबासाहेबांचे हे उपकार विसरू नका, एवढीच मी त्यांना कळकळीची विनंती करतो.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी मंगेश इंगळे, अमरावती.